संकल्पना ग्रामविकासाची विकास होतोय का स्वप्रतिष्ठेसाठी? गावच्या ज्येष्ठ नागरिकांनी ग्रामविकासाचं स्वप्न मनी बाळगून गावच्या उदात्त विकासासाठी ग्रामविकास मंडळाची स्थापना केली. गावात एकहाती सत्ता असणारे, हुकमत गाजवणारे मोठे मोठे पुढारी होऊन गेले. या सर्वात एक तोंडी करार करण्यात आला होता. गावचे राजकारण गावात ठेवून त्रिवेणी ओढ्याच्या संगमाच्या पलीकडील मंदिरात हे राजकारण कधी घेऊन जायचं नाही. या विकास स्वप्नाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन सुद्धा ही परंपरा कायम जपण्यात आली होती. ग्रामविकासचे तत्कालीन कार्यकर्ते शंकर अप्पा, चंदर गुरुजी, विष्णुतात्या, अनंत पाटील, खेर मामा, एकनाथदादा, कबीर अप्पा, म्हातारबा यांनी अंबिका मंदिर परिसर स्वच्छतेसह मंदिर व्यवस्थापन, मंदिर परिसर विस्तारीकरण आणि गाव विकासाच्या कारभारात हातभार लावण्याचं काम केले होते. मंदिर जागा खरेदी, बाजार पटांगण, अन्नदान क्षेत्रासाठी खुली जागा भरून घेणे अशी प्रमुख कामे केली. त्याला ग्रामस्थांकडूनही उदंड प्रतिसाद मिळत होता. दोन हजार एक साली या परंपरेत लक्षणीय वाढ करण्यासाठी आणि मंदिर जीर्णोद्धारासाठी ग्रामविकास मंडळाच्या व गाव कारभाऱ्यांच्या मूक संमतीने मुंबई, ठाणे, पुणे येथील रहिवासी तोंडोलीकर ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने जय अंबिका सेवा मंडळ ट्रस्टची स्थापना करण्यात आली. ऑगस्ट दोन हजार नऊ या रोजी ट्रस्टने अंबिका मंदिर जीर्णोद्धाराची संकल्पना उराशी बाळगून कुदळ मारली आणि मंदिर जीर्णोद्धाराची सुरुवात झाली. कडेगाव तालुक्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील भाविक भक्तांसह संपूर्ण देशात विखुरलेल्या गलाई बांधवांनी या मंदिर जीर्णोद्धारासाठी सढळ हाताने देणगी रूपाने मदत केली. देवीचा हेमाडपंथी मूळ गाभारा आणि शिखर तसेच ठेवून मंदिर जीर्णोद्धाराचे काम सुरू झाले. तीन मजली इमारत बांधकाम पूर्ण होऊन कलशारोहण कार्यक्रमापर्यंतचे सर्व काम जय अंबिका सेवा मंडळ ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या पुढाकारातून पूर्ण करण्यात आले. दोन हजार वीस साली मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. दरम्यान दोन्हीही मंडळांमध्ये थोडेफार खटके उडत गेले आणि गावच्या ज्येष्ठ नागरिकांनी ग्रामविकास मंडळाची धुरा मार्च दोन हजार चौदा साली युवा कार्यकर्त्यांच्या हातात दिली. अशातच ग्रामविकास मंडळातील बऱ्याच ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी गावचा अखेरचा निरोप घेतला. पुढे या ट्रस्टलाच पुढे चालू देण्यात आली. युवा पिढीतील कार्यकर्त्यात बऱ्याचपैकी त्यांच्याच वारसांना पुढे संधी देण्यात आली. काही ठिकाणी अशी परिस्थिती झाली की दोन भाऊ ग्रामविकासासाठी दोन मंडळात एकमेकांसमोर उभे ठाकले. त्यामुळे हे ग्रामविकासाचे काम खरोखरच ग्रामविकासासाठी चाललंय की भावाभावांच्या वैयक्तिक वर्चस्वासाठी असा प्रश्न ग्रामस्थांना पडू लागलाय. ग्रामविकासाच्या कारभारात युवा पिढी अतियुवा झाली आणि जुन्या कारभाऱ्या कोरो कोरोनासारख्या प्रलयंकारी संकटात अखेरचा निरोप घेतल्याने त्यावेळी घेतलेल्या आणाभाका आणि केलेले तोंडी करार काळाच्या पडद्याआड गेले आणि ते युवा पिढीने बोट कायद्यावर ठेवले.
जय अंबिका सेवा मंडळ ट्रस्ट मंदिरने जीर्णोद्धाराचं काम पूर्णत्वास आणून कलशारोहण कार्यक्रम करून मंदिराची जबाबदारी पुन्हा ग्रामविकास मंडळाच्या हाती सोपवली. दोन हजार वीस सालापासून मंदिरचा संपूर्ण कार्यभार ग्रामविकास मंडळ बघत असून मंडळ ट्रस्टीतील काही मंडळींनी कायमच आपले वर्चस्व ग्रामविकासावर राहावे म्हणून आतापर्यंत आपले मर्जीतील बऱ्याच कार्यकर्त्यांना सभासदत्व दिले. दोन हजार चौदा ते दोन हजार वीस पर्यंतच्या मर्जीत नसलेल्या सभासदांचे सदस्यत्व हुकुमशाही पद्धतीने रद्द करण्यात आले, असा आरोप अपात्र केलेल्या सभासद देणगी व जामीनदात्यांकडून करण्यात आला. सभासदत्व रद्द झालेल्या सभासदांनी आपले सभासद सदत्व कोणत्या कारणास्तव रद्द झालं या प्रकरणासह अनेक प्रकरणांची माहिती मागून लावून धरल्याचीही समोर आली आहे. ग्रामविकासाच्या वाटेवरील महत्त्वाचा विकासाचा स्तंभ मानले जाणारे कैलासवासी तातोबा सगरे, मारुती मोहिते, धोंडीराम मोहिते यांनी व ब्राह्मण समाजाने आपल्या जागा मंदिर जीर्णोद्धारासाठी आणि विस्तारीकरणासाठी दिलेल्या आहेत. गणेश विष्णू क्षीरसागर यांनी ग्रामविकास मंडळाच्या नावाने आपली तेरा एकराच्या वर जागा बक्षीसपत्रांनी दिली. परंतु आज अखेरपर्यंत एकाही ग्रामविकास मंडळाचा अध्यक्ष किंवा सभासदस्यत्व ट्रस्टी कार्यकर्त्यांनी या दात्यांनी त्यांना साधे ग्रामविकास मंडळाचे सदस्यत्व देण्याचं मोठंपण दाखवलं नाही. यातील काही जमीनदात्यांचा वारस कार्यकर्त्यांची सभासद होण्याची इच्छा असतानाही त्यांना सभासदत्व दिलं जात नाही, असा आरोपही करण्यात आला होता. आज आदिमाया शक्ती अंबादेवीची तीन मजली भव्य अशी इमारत उभी राहिली आहे. या मंदिरासाठी मोठमोठे कीर्तनकार सांगून येत आहेत. मोठमोठ्या उत्साहात अमृत महोत्सवी पारायण सोहळा साजरा करण्यात आला. याचा लाभ सांगली, साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी घेतलाय. मंदिरात पौर्णिमेला महाअन्नदान कार्यक्रम आणि होम हवन यज्ञाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंदिर हे मनोभावे साधना करण्याचं ठिकाण असल्याने आणि हे स्थान आदिमाया शक्तीचं जागृत देवस्थान असल्याने दक्ष आणि सुज्ञ ग्रामस्थ या मंदिर राजकीय खेळीपासून चार हात दूर आहेत. ग्रामविकास मंडळाचा कार्यभार मार्च दोन हजार चोवीस रोजी संपला असून आजपर्यंत मंदिर गैरकारभाराविरोधात सोशल मीडियावर उणीधुणी काढली नव्हती. परंतु काल परवापासून सोशल मीडियावर उणीधुणी काढण्याचा प्रकार सुरू झाला. त्यामुळे मंदिर दक्ष कमिटी आणि मंदिर सल्लागार समितीने यात लक्ष घालून प्रकरण इथंच थांबवावं असं आवाहन गावातील व परिसरातील भाविक भक्त दक्ष ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.